आज आपण बनवणार आहे मक्याच्या पोह्यांचा चिवडा. यासाठी आपल्याला मक्याचे पोहे लागणार आहे. यासाठी आता इथं पाव किलो पोहे घेतलेले आहे, 250 ग्रॅम. सर्वप्रथम हे पोहे तळून घेऊया. गरम करण्यासाठी तेल घ्यायचं. तेल चांगलं गरम झाल्यावर गाळणीमध्ये पोहे घ्यायचे, तळून घ्यायचे. आता आपल्याला हे पोहे याप्रमाणे हे मक्याचे पोहे हाय टू स्लो फ्लेमवर तळून घ्यायचे आणि काढून घ्यायचे आहे. टिश्यू पेपरवर काढू शकता, एक्स्ट्रा तेल निघून जाण्यासाठी. आपण हे मक्याचे पोहे तळून घेतलेले आहे. खाली मोठी एखादी कढई किंवा खोलगट असं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये टिश्यू पेपर घालायचे, त्यामुळे जे एक्स्ट्रा तेल आहे ते निघून जातं. आणि हे पेपर आता अलगदपणे वरच्यावर काढून घ्यायचे. आता सर्व तेल याप्रमाणे निघून जातं टिश्यू पेपरला लागून. यासाठी आपल्याला एक वाटी शेंगदाणे लागणार आहे. शेंगदाणे चांगले कुरकुरीत तळून घ्यायचे. तळताना या शेंगदाण्यांवर चिमूटभर मीठ घालायचं, त्यामुळे ते कुरकुरीत तळले जातात आणि उडत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की शेंगदाणे फुटून उडतात ओलसर असल्यामुळे, त्यासाठी चिमूटभर मीठ घालायचं. काढून घ्यायचे आणि आपण जो तळून घेतलेले मक्याचे पोहे आहे त्यावर घालायचे डायरेक्टली. आता कढीपत्ताही तळून घ्यायचा. कढीपत्ताही घालायचा आहे चिवड्यावर तळून घेतलेला. आता आपण हे डाळे घेतलेले आहे, डाळ्या त्याही तळून घ्यायच्या. चांगल्या कुरकुरीत तळल्या गेल्या पाहिजे त्याही आपल्याला या चिवड्यावर घालायचे आहे. मनुकेही आपल्याला थोडेसे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. अगदी तेलामध्ये घातल्याबरोबर लगेच काढायचे याप्रमाणे, तेही घालायचे आहे. आता याच तापलेल्या तेलातील एक चमचा कडकडीत तेल घ्यायचं आहे, छोटा एक चमचा घ्यायचा आणि आपण जी बडीशेप आणि ओवा घेतलेला आहे त्यामध्ये घालायचा, जेणेकरून याला फोडणी बसेल चांगली. हे तेल ह्यावर घालायचं आणि हेही आपल्याला ह्या चिवड्यावर ओतायचं आहे. आता हिंग घेतलेला आहे, त्यामध्येही थोडंसं गरम तेल घालायचं, फोडणी बसते. आणि ह्या लाल मिरची आणि हळद पूड जी घेतलेली आहे पावडर त्यावरही घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला या चिवड्यावर पसरवायचं आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार, आमचूर पावडर घालायची, पिठी साखर घालायची आहे एक चमचा. आणि आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे.